मित्र हो, जगातलं सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्ड जर कोणतं असेल तर ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळ. शेकडो कोटी रुपये हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडे आहेत आणि वर्षभराचा भरगच्च कार्यक्रम हा देशात आणि विदेशात हे बोर्ड राबवत असतं. आणि त्यामुळे हे बोर्ड ज्या मंडळींच्या हातात असतं किंवा या बोर्डाकडे असलेला पैसा सांभाळणारी व्यक्ती ही तितकीच प्रभावशाली असते. आणि त्यातही ती व्यक्ती जर मराठमोळी असेल तर आपल्याला काय वाटतंय, पण या मराठमोळ्या व्यक्तीची कणी कापण्याचं काम थेट मुंबईतूनच आणि त्याच नेत्याच्या पक्षातून केलं जातंय. आता तुम्ही म्हणाल की हे काय आहे नेमकं प्रकरण, तर या जगातल्या सगळ्यात श्रीमंत बोर्डाची तिजोरी ज्या व्यक्तीच्या हातात आहे त्या व्यक्तीचं नाव आहे AASHISH SHELAR. आणि आशिष शेलारांना बोर्डातून घरी बसवण्याचा चंग त्यांच्याच पक्षातल्या काही नेते मंडळींनी बांधलाय का? याच्या आधी अमोल काळेच्या माध्यमातून हे करण्याचा प्रयत्न केला गेला. आता अमोल काळे आपल्यामध्ये नाहीयेत. 9 जूनला त्यांचं अमेरिकेमध्ये निधन झालं. पण त्यानंतर आशिष शेलारांना जर कोंडीत पकडायचं असेल, आशिष शेलारांना राजकीय आणि प्रशासकीय धडा शिकवायचा असेल तर मोहरा पण तसाच तोला मोलाचा लागणार आहे. आशिष शेलार यांना चेपण्यासाठी, क्रिकेटच्या वर्तुळात त्यांना ब्लॉक करण्यासाठी कोणता मोहरा आता मैदानात उतरलाय आणि काय नेमकं घडतंय तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, क्रिकेटमधल्या राजकारणावरच्या बातम्या किंवा क्रिकेटमधलं नेमकं राजकारण हे नेहमीच उत्कंठावर्धक आणि तितकंच इंटरेस्टिंगही असतं. आपल्याकडे जर भारतीय क्रिकेटचा विचार केला तर अगदी माधवराव शिंदे ते अगदी आजपर्यंत, मग ते जय शाह असतील किंवा आशिष शेलार असतील, या कोणापर्यंतही जर आपण पाहिलं तर राजकीय नेत्यांना या भारतीय क्रिकेट नियामक मंडळामध्ये कमालीचा इंटरेस्ट असतो. याचं कारण काय, तर जगभरातल्या क्रिकेट बोर्डांपैकी सर्वाधिक श्रीमंत क्रिकेट बोर्ड म्हणून भारतीय क्रिकेटकडे पाहिलं जातं. जाहिरातींचा पैसा किंवा त्याचप्रमाणे टेलिकास्ट राईटचा पैसा, इतर वेगवेगळ्या प्रायोजकांकडून येणारा पैसा, या सगळ्याचा जर आपण विचार केला तर काही शे कोटींचं नव्हे तर हजारो कोटींची धनी असलेली भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची तिजोरी एका अस्सल मराठमोळ्या तरुणाकडे तिच्या चाव्या आहेत आणि त्याचं नाव आहे आशिष शेलार. भाजप मुंबईचे अध्यक्ष असलेल्या आशिष शेलार यांना आता कोंडीत पकडण्यासाठी त्यांच्याच पक्षातली मंडळी ही पडद्याआडून सूत्र हलवत आहेत आणि त्यामुळे मी काही थेट नाव घेणार नाहीये, पण ही जी सगळी मंडळी आहेत ही कोण असतील हे आपण सुज्ञ आहात, आपल्याला नीट कळतं, त्यामुळे आपण समजू शकता. आता याच सगळ्या गोष्टींसाठी अमोल काळे यांचा वापर केला गेला जात होता. पण अमोल काळे यांचं एकूणच काम करण्याची पद्धत आणि त्यांचं मुंबईच्या क्रिकेटमधलं योगदान, मुंबईशी असलेलं त्यांचं नातं हे काही फारसं तितकं प्रभावी नव्हतं आणि त्यामुळे अमोल काळे हे फक्त देवेंद्र फडणवीसांचे मित्र इतकीच त्यांची पुंजी होती. आशिष शेलारांचं तसं नाहीये. पण आशिष शेलार हे 2017ला मुंबई क्रिकेटचे उपाध्यक्ष होते. 2014 पासून ते वांद्रे पश्चिमेचे आमदार आहेत. आता ते मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत. पण आशिष शेलार यांनी ज्या वेळेला राजकीय वाटचालीमध्ये शिक्षण मंत्रालय घेतलं होतं त्याच वेळेला मी एका ठिकाणी बोलताना असं वक्तव्य केलं होतं की त्यांचं राजकारण किंवा त्यांचं एकूणच राजकीय कारकीर्द ही काहीशी अडचणीची ठरू शकेल. आणि अगदी घडतंय तसंच आशिष शेलार हा खरं तर भाजपचा मराठा गडी आहे, मुंबईची उत्तम जाण आहे, इतर सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांची उठबस आहे, म्हणजे अंबानीपासून ते अंबरनाथ पर्यंत त्यांच्याकडे असलेला जो जनसंपर्क आहे तोही कौतुकास्पद आहे. पण बऱ्याच वेळेला आशिष शेलार यांचा एक जो प्रॉब्लेम आहे तो भाजपच्या इतर नेत्यांसारखाच होतो. अर्थात त्याला काही आशिष शेलार अपवाद असण्याचं कारण नाही. एक जो सत्तेचा माज किंवा दर्प हा जो काही भाजपच्या मंडळींना चढतो तसा तो आशिष शेलार यांनाही चढला. आणि तो कुठे चढला तर मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये चढला. आज आशिष शेलार हे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे बोर्डातले प्रतिनिधी आहेत. खरं तर ते तसे जाऊ शकत नाहीत. याचं कारण काय, नियमाप्रमाणे अपेक्स कमिटी मधल्याच एका सदस्याला तिथे जाता येतं. आता ही अपेक्स कमिटी किती लोकांची असते तर ती 17 लोकांची असते. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अपेक्स कमिटीमध्ये 17 लोक असतात आणि तेच नियुक्त करतात. पण इथे झालं असं, जेव्हा आशिष शेलार ऑक्टोबर 2022 मध्ये गेले त्यावेळेला त्यांनी बोर्डातली पहिली मीटिंग जी आयोजित केली होती बोर्डाने, ती त्यांनी त्यामध्ये तिची आपली उपस्थिती दिली, ती होती 20 ऑक्टोबर 2022 रोजीची. आणि याच बैठकीमध्ये त्यांना खजिनदारही करण्यात आलं. त्यांचं क्रिकेटमधलं वजन वाढलं. आणि आशिष शेलारांची एक सवय आहे, ते जे दिल्लीत बसलेले भाजपचे नेते आहेत त्यांच्या लवकर गुडबुकमध्ये जातात, त्यांना हवं नको ते करतात. मग कधी ते राजनाथ सिंग असतील किंवा कधी अमित शहा असतील. आता सध्या अमित शहा यांचे मुंबईतले भिडू म्हणून ते काम पाहतात आणि त्याच्या बदल्यात ते काय करतात, अमित शहा त्यांना अभय देतात राज्यातल्या राजकारणासाठी आणि ते तिथे कुलदीपक असलेल्या जय शहा यांचं क्रिकेटमध्ये फार मोठं योगदान नसताना त्यांना कव्हर करत असतात.
आणि त्यासाठीच आशिष शेलार हे बोर्डात जायला हवेत यासाठीचा तो प्रयत्न असतो. आता या आशिष शेलार यांच्या विरोधात RAVI MANDREKAR यांनी एक अर्ज केला होता की त्यांची बोर्डातली जी निवड आहे तीच मुळी गैर आहे असं ते एकूणच म्हणणं होतं रवी मांद्रेकरांचं. आता झालंय असं की रवी मांद्रेकरांनी केलेला जो अर्ज आहे तो लोकायुक्तांकडे म्हणजे ऑम्बुड्समनकडे तो जाणार आहे आणि आज त्याची संध्याकाळी 5 वाजता सुनावणी आहे. तर जे काही भाजपचे नेते अडचणीत आल्यानंतर करतात त्या सगळ्या गोष्टी आशिष शेलार यांचे काही जे MCAतले ब्लू I boy आहेत किंवा दूत आहेत ते सगळे करतायत. आता या संदर्भात मी आशिष शेलार यांना काल 2 वेळा दूरध्वनी केला. त्यांनी एरवी ते प्रत्येक वेळेला फोन उचलतात आणि काय असेल नसेल त्याचं उत्तर देतात. काल त्यांनी उत्तर दिलं नाही, पण त्यांनी मी जेव्हा त्यांना असं म्हटलं की तुमच्याबद्दल हे मला बोलायचंय तेव्हा त्यांनी मला एक इंग्रजीमध्ये संदेश पाठवला आणि त्यामध्ये ते असं म्हणतायत की जे काही आहे ते सगळं नियमानुसार आहे. हे शेलार चुकीचं बोलतायत किंवा खोटं बोलतायत, अगदी आपल्या मुंबईच्या भाषेत सांगायचं. याचं कारण काय? तर याचं कारण आता सध्या मुंबईमध्ये जे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे जे ऑम्बुड्समन म्हणजे जे लोकायुक्त आहेत ते कोण आहेत? तर ते आहेत दिलीप भोसले. दिलीप भोसले हे अहमदाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत. आता इथे लोकायुक्त होण्यासाठीची जे निकष आहेत तो काय आहे? तो लोकायुक्त होण्यासाठीचा निकष असा आहे की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती किंवा कोणत्याही उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती हेच लोकायुक्त होऊ शकतात. आता हे जे दिलीप भोसले आहेत यांची मुदत संपलेली आहे. यांची मुदत कधी संपली आहे? तर यांची मुदत संपलेली आहे 31 मार्च 2023 ला. म्हणजे आज ते इथे लोकायुक्त म्हणून नाही आहेत. पण मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये एक गोष्ट काय होते की खोटं बोला पण रेटून बोला, जे हवं ते करा, मनमानी करा. आणि खरं तर पवार असतील, शेलार असतील, हे खरे मोठे नेते आहेत. स्वर्गीय विलासराव देशमुख तिथे होते, त्याचप्रमाणे मनोहर जोशी, स्वर्गीय मनोहर जोशी तिथे होते. या सगळ्या नेत्यांनी खरं तर नीट पारदर्शी जगणं हे गरजेचं आहे. पण राजकीय वापर आणि राजकीय गोष्टींसाठीच मुंबई क्रिकेट असोसिएशनचा वापर या पुढाऱ्यांनी सुरू केलेला आहे. आणि आशिष शेलार ही त्यातली पुढची कडी आहे. आशिष शेलारांचं म्हणणं असं आहे जे काय आहे ते नियमाप्रमाणे. आता याच लोकायुक्तांकडे रवी मांद्रेकरांनी एक अर्ज जो केला होता त्यावरती त्यांनी आपला निर्णय दिलेला आहे. तो निर्णय काय होता? तर त्या निर्णय 3 ओळींचा तो निर्णय होता आणि त्या निर्णयामधली पहिली अट जी होती ती काय होती की 1 ऑगस्ट 2024 ला हा निर्णय दिलेला होता आणि त्या पत्रात असं म्हटलं होतं की अनिश्चित कालासाठी हा निकाल पुढे ढकलण्यात आलेला आहे, हे पहिली ओळ होती. त्याच्या पुढची दुसरी ओळ काय होती या निकालातली, की जर मांजरेकरांनी अर्ज केला तर या अर्जाची किंवा या गोष्टीची सुनावणी केली जाईल, म्हणजे जर मांजरेकरांनी पुन्हा अर्ज केला तर. आणि तिसरी अट अशी होती की जोपर्यंत RAVI MANDREKAR हे ऍप्लिकेशन करणार नाहीत तोपर्यंत हा विषय चर्चेला घेतला जाणार नाही. आता गंमत बघा, लोकायुक्तांचा कार्यकाळ संपलाय 31 मार्च 2023 ला, म्हणजे त्याच्यानंतर जरी समजा आपण असं पकडून चालू की त्यांनी त्यांना फोर्सफुली किंवा अपेक्स कमिटीने, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अपेक्स कमिटीला लोकायुक्त नेमण्याचा अधिकार नाहीये. अपेक्स कमिटी ही सर्वसाधारण सभेला नाव सुचवू शकते फक्त, ती अपेक्स कमिटी लोकायुक्त किंवा ऑम्बुड्समन ची नियुक्ती करू शकत नाही. आणि या सगळ्या गोष्टी असताना या लोकायुक्तांकडे आज सुनावणी लावण्यात आलेली आहे. आणि मग जर AASHISH SHELAR यांना हे काउंटर का करायचंय, तर AASHISH SHELAR यांना जर बोर्डात जाण्याची परवानगी नाकारली गेली, आता ही सगळी तक्रार खूप जुनी आहे, आतापर्यंत अनेक वेळेला या तारखा वाढवण्यात आलेल्या आहेत, या तारखा बदलून देण्यात आलेल्या आहेत, पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. याचं कारण काय होतं, तर याचं कारण हे होतं की बोर्डात AASHISH SHELAR सुरक्षित राहावेत, त्यांना तिथे काम करता यावं यासाठी ती काळजी घेतली जात होती. कारण अमोल काळे हे आता आपल्यातून याच वर्षी गेले आपल्यातून, आणि त्याच्या आधी अमोल काळेंना हे काही फारसं ते तितकंसं जमलं नव्हतं. पण आता तिथे कोण आलेलं आहे, तर आता तिथे आलेले आहे AJINKYA Naik. AJINKYA Naik हा मुंबईच्या मैदानातला तरुण आहे, विनम्र आहे, शांतपणे काम करण्याकडे त्याचा कल असतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्यात प्रमुख राजकारण्यांनी त्याला आपला म्हटलेलं आहे. आता खरं सांगायचं तर हा भाई ठाकूरांच्या कुटुंबातला जावई आहे. आता भाई ठाकूर कोण हे मी आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही, पण जरी तो भाई ठाकूरांचा जावई असला किंवा त्या कुटुंबातला असला तरी एक माज आणि मस्ती ही कधी AJINKYA NAIK करताना दिसलेला नाही. पण त्याच अजिंक्य नाईकला आता मोहरा बनवलं जात आहे आणि ते मोहरा कोणाकडून बनवलं जात आहे, तर महाराष्ट्र भाजपची सूत्र ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडून बनवलं जातं. याची 2-3 कारण आहेत. एक तर अजिंक्य तरुण आहे, कमी बोलतो, शब्दातला आपल्या आज्ञेत राहील अशी खात्री आहे, आपल्याला डोळे वटारून दाखवणार नाही किंवा आपल्यावर उलटणार नाही, अशी सगळी खात्री झाल्यानंतर महाराष्ट्रातलं भाजप चालवणाऱ्या मंडळींनी AASHISH SHELAR यांचा काउंटर करण्यासाठी AJINKYA NAIK याची निवड केलेली.
पण AJINKya Naik याला हिरो करताना महाराष्ट्र भाजपमधल्या काही मंडळींना रवी मांद्रेकर यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि रवी मांद्रेकरांनी आता नव्याने अर्ज केलेला नाहीये. मग लोकायुक्तांनी आज जी सुनावणी लावलेली आहे ती नेमकी कोणत्या अर्जावर लावलेली आहे हाही प्रश्न आहे. आणि आशिष शेलार यांना एक विचार करावा लागणार आहे, तो म्हणजे की आशिष शेलार यांनाच कोंडीत का पकडलं जात आहे? तर आशिष शेलार यांच्याही काही गोष्टी चुकतायत, कारण मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये मनमानी करणाऱ्या मंडळींची संख्या काही कमी नाहीये. तिथे रोज नवा काहीतरी कांड आणि घोटाळा करण्याचा प्रयत्न हा काही मंडळींचा सुरू असतो. मी सुरू असतो असं म्हटलेलं आहे. तो घोटाळा काय असतो, कसा केला जातो हे तर मी वेळ आली तर सांगणारच आहे. पण आता मुद्दा आहे तो आशिष शेलारांना बोर्डातून बाहेर काढण्याचा आणि त्यासाठीच हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. याचं कारण काय की आशिष शेलार बोर्डात जातात म्हणजे जय शहा यांच्या जवळ जातात आणि जय शहा यांच्या जवळ जातात म्हणजे अमित शहा यांच्या क्लोज सर्किटमध्ये राहतात आणि अमित शहा यांच्या क्लोज सर्किटमध्ये जो नेता राहू शकतो भाजपचा तो कधीही आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे मुंबई क्रिकेटमधलं हे जे काही आहे ते आता फक्त मुंबई क्रिकेट किंवा MCA पुरता मर्यादित राहिलेलं नाहीये, त्याला भाजपची एक वेगळी किनार आहे आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन आपल्या हातात असायला हवं, कारण ती एक प्रभावशाली आणि शक्तिशाली अशी क्रीडा संघटना आहे. याच्यासाठी गेले काही काळ भाजपमधली काही वजनदार मंडळी प्रयत्न करतायत. आता ती मंडळी कोण आहेत हे मला काही सांगायची गरज नाहीये, पण आशिष शेलार यांनी असाच आपल्या खुर्चीचा आणि सत्तेचा मस्तवालपणा जर जपला आणि राखला तर येणाऱ्या काळात ते आता क्रीडा क्षेत्रामध्ये तर काउंटर होतीलच, पण त्याचबरोबरीने ते राजकीय वर्तुळात देखील काउंटर होतील असं चित्र दिसतंय. याचं कारण असं आहे, ते ज्या वांद्रे पश्चिम मधून निवडणूक लढतात तिथून काँग्रेस प्रिया दत्त यांना मैदानात उतरवते. एरवी मनसेचे राज ठाकरे, शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्याकडून कच्चे भिडू मिळवणाऱ्या आशिष शेलार यांना येणाऱ्या दिवसांमध्ये राजकीय ऍसिड टेस्ट तर करावी लागणारच आहे, पण त्याचबरोबर मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये त्यांच्या एकूणच खुर्चीबद्दलचं आणि बोर्डातल्या त्यांच्या राजकारणाचं जे त्रांगडं झालेलं आहे त्या त्रांगड्यामध्ये त्यांना भारी पडण्या इतकी ताकद AJINKya Naik यांनी जमवलेली आहे. आणि AJINKya Naik याचं कमी बोलणं, सगळ्या नेत्यांशी आपला जनसंपर्क विनम्रपणे ठेवणं ह्या त्याचा USP आहे. आणि त्यामुळे असा भिडू जर भाजपमधल्या किंग मेकरच्या हातात लागला तर MCAतला किंग हा आशिष शेलार भविष्यात नसणार याची काळजी घेतली जाईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आशिष शेलार यांना बोर्डातल्या राजकारणापासून थोपवणं हे महाराष्ट्रातल्या भाजपमधल्या नेत्यांना शक्य होईल का? AJINKya Naik हा आशिष शेलार यांना काउंटर करण्यासाठी मोहरा म्हणून वापरला जाईल का? RAVI MANDREKAR किंवा श्रीपाद हळबे या जोडीने जो काही पत्रव्यवहार केलेला आहे त्यातले तपशील जर आपण तपासले आणि त्यातल्या तारखा आणि त्यातले घोटाळे जर आपण तपासले तर मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये वातावरण चिंताजनक आहे. पण प्रत्येक गोष्ट दाबून टाकायची आणि मनमानी करण्याची सवय इथल्या काही नेतृत्वाला आणि इथल्या काही सत्ताधाऱ्यांना लागलेली आहे. मुंबईचं क्रिकेट या अशाच पुढाऱ्यांमुळे अडचणीत आलंय का? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ आशिष शेलार यांच्यावर व्यक्तिगत टीका करण्यासाठी किंवा त्यांना नीचा दाखवण्यासाठी झालेला नाही, पण त्याच वेळेला आम्ही वाटेल ते करू, आम्हाला कोणीही थोपवू शकत नाही असा जो मस्तवालपणा MCAतल्या काही मंडळींमध्ये पनपतोय त्यालाच प्रतिबंध करण्यासाठीचा प्रयत्न आहे. त्यामुळे कृपया मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये असलेल्या मंडळींनी किंवा मुंबई क्रिकेटवर प्रेम करणाऱ्यांनी या व्हिडिओबद्दल गैरसमज करून घेऊ नयेत. आपल्याला जर एखादा मुद्दा मांडायचा असेल तर त्या मुद्द्याचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या खाली असलेल्या क्रमांकावर आपण आपलं मत मांडू शकता. आपण आमच्या मेलवर सुद्धा आपला जर काही एखादा मुद्दा असेल, विषय असेल तर तुम्ही तो आम्हाला मेल करू शकता. पण हे करताना इतकंच भान ठेवा की आपली भाषा संसदीय असावी आणि सभ्यही असावी. त्याच भाषेचं आणि त्यातल्या मुद्द्याचं नेहमीच स्वागत असेल. हा मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.